नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. नेहमीप्रमाणे ग्राउंड झिरो करत असताना पत्रकारांचा कौल मला महत्त्वाचा वाटतो. काही महापालिकेची निवडणूक आहे, त्यामुळे स्थानिक पातळीवरती बरेच असे मुद्दे असतात की जे मुंबईत आणि स्पेशलिस्ट स्टुडिओमध्ये बसून त्याचं आकलन नाही होणार. शरदराव, सगळ्यांचा परिचय करून द्या. हे आमचे सांगलीचे करस्पॉन्डंट.
हे हे ज्येष्ठ पत्रकार हनुमंत मोहिते सर आहेत.
नमस्कार.
हे लोकसत्ताचे Sangli जिल्हा प्रतिनिधी आहेत
नमस्कार.
नमस्कार.
दिगंबर शिंदे सर.
आणखी आपल्याकडे लोकमतचे येत आहेत.
आपल्या लोकमत आवृत्ती प्रमुख आहेत अविनाश कोळी सर. ते आता दोन मिनिटात आपल्याला जॉईन होतील.
राईट. दिगंबरराव, काय तुमचा कौल?
सध्या तरी सगळेच राजकीय पक्ष मैदानात उतरले आहेत, एकमेकाच्या विरोधात उतरले आहेत.
हम्म.
महायुतीमध्ये सुद्धा फाटाफूट झालेली दिसते आणि परत भाजपनं जे उमेदवार उभे केले ते आपल्या स्वतःच्या चिन्हावर, त्यांची जरी महायुती रिपाई सोबत आहे किंवा जनसुराज्य सोबत आहे असं जरी सांगत असले तरी त्यांचे उमेदवार घेत असताना आपल्या पक्षाच्या कमळाच्या चिन्हावरच उभे केलेत आणि त्याच्या त्या महायुतीतला राष्ट्रवादी अजित पवारांचा गट हा सुरुवातीपासूनच जागा वाटपाच्या तडजोडीत त्यांच्यापासून अलिप्त राहिला आणि त्यांनी स्वतंत्र भूमिका घेऊन अंतर्गत राष्ट्रवादी Sharad Pawar आणि काँग्रेस या महाआघाडीशी संधान साधले की एकमेकाला बाय करत किंवा जिथं ताकद ज्याची जास्त आहे त्यांनाच उमेदवारी देऊन स्वतंत्रपणे भाजप विरुद्ध इतर पक्ष अशी ही लढाई करण्याचा सगळेच फाटाफूट झाले असले तरी अंतर्गत युद्ध हे असं दिसतं की भाजप विरुद्ध इतर सर्व असं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय राजकीय पक्षाकडून.
हम्म. या, नमस्कार. अच्छा, पण सगळेच फाटाफूट झाली ना? हं. पण काय तुम्हाला आता ह्या टप्प्यावर वाटतं?
या टप्प्यावर ही निवडणूक झाल्यानंतर हे अशीच भाजप विरुद्ध सगळे अशी राहतील अशी परिस्थिती नाही आहे. उद्या सत्तेच्या राजकारणात वेगळं चित्र सुद्धा दिसू शकतं.
हम्म. हम्म.
राष्ट्रवादी Ajit Pawar गट आणि भाजप हा एकत्र येऊ शकतो किंवा संख्याबळावर गणित कसं अवलंबून राहतंय याच्यावर सत्तेची गणित मांडली जातील असं दिसतंय.
हम्म. असं तुम्हाला वाटतं. राईट. तर ह्या महापालिकेमध्ये सांगलीमध्ये सगळे राजकीय पक्ष स्वतंत्रपणे लढतायत ना. इथे महायुतीचं अस्तित्व आहे ना इथे महाविकास आघाडी आहे, पण काही दोन तीन महत्वाची नाव आहेत. खासदार काँग्रेसचे आहेत इथे, आणि जयंतरावांचा काही संदर्भ आहे का ह्याच्यामध्ये आता?
हो, जयंत पाटील यामध्ये मुख्य सूत्रधाराच्या भूमिकेत आहेत आत्ताही.
आज आताही? बर.
म्हणजे महापालिकेमध्ये त्यांची पूर्वी महत्वाकांक्षा होती, महापालिकेमध्ये सुद्धा आपलं अस्तित्व असावं.
हम्म.
एक वेळ त्यांनी सत्ता पूर्णपणे काबीज केली होती मदन भाऊ पाटील यांच्याकडून.
हम्म.
आणि आत्ताची स्थिती अशी आहे की महाविकास आघाडी एकत्र आणण्यामध्ये जयंत पाटलांचा हा मोठा रोल होता आणि त्यामध्ये आता उद्धव सेना आली नाही सोबत, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी
अच्छा, म्हणजे जे जे जयंतराव महायुतीचे पायोनियर होते त्यांना इथे महाविकास आघाडी नाही करता आली.
नाही करता आली.
हम्म.
कारण त्याचं कारण असं होतं की आजवर महापालिकेचा इतिहास बघितला तर उद्धव सेना किंवा शिवसेना जुनी यांना कधी महापालिकेत फारसं स्थान मिळालेलं नाही आणि त्यामुळे जागा वाटपात त्यांची अपेक्षा जी होती ती पूर्ण करण्यात त्यांना त्यांचा नकार होता, त्यामुळे त्यांनी बाजूला केलं त्यांना आणि फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र करूया आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी छुपा समझोता करूया असं एक गणित त्यांनी गाठलं.
हम्म. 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 gopichand padalkar नाहीत का इथे आता?
gopichand padalkar नाही नाही गोपीचंद पडळकरांचा फारसा सहभाग नाही आहे महापालिकेमध्ये.
नाही आहेत.
तो नगरपालिकामध्ये जत आणि आटपाडीमध्ये दिसून आला, तो महापालिकेत दिसून येतो.
हां. आणि मग आता प्राथमिक ह्या टप्प्यावर काय वाटतं तुम्हाला?
या टप्प्यावर तर अशी स्थिती आहे असता सध्या की भाजप विरोधात सगळे आहेत.
हो,
भाजपने स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला, जनसुराज्याला सुद्धा घेतलं सोबत, आरपीआयला सुद्धा घेतलं, परंतु स्वतःच्या चिन्हावर. आणि भाजपला असं वाटतं की स्वबळावर आपण सत्ता स्थाप नाही.
पण येतील का ते सत्तेवर?
आताची स्थिती जर बघितली तर मिरज आणि सांगलीमध्ये एवढा घोडेबाजार झालेला आहे आणि नाही एकमेकांचे नगरसेवक फोडणे, माजी नगरसेवक फोडणे, एकमेकांना पक्षात घेणं, या गोष्टी इतक्या घडलेल्या आहेत की आत्ता प्रत्येक प्रभागात बहुरंगीचं चित्र आहे.
घोडेबाजार म्हणजे पैशाच्या. हम्म. हम्म. हम्म.
कोण माघार घेणार आणि कोण रिंगणात थांबणार याच्यावर बरंचसं गणित अवलंबून आहे.
हम्म. हम्म.
परंतु भाजपला जो आत्मविश्वास वाटतो की स्वबळावर या ठिकाणी सत्ता आपण काबीज करू शकतो, तो तशी परिस्थिती आता राहिलेली नाही.
पण मग इथे कदम आणि पाटील, कदम आमदार आणि पाटील खासदार आहेत, त्याचा काही काँग्रेसला काही उपयोग नाही.
हो, होणार, काँग्रेसला फायदा होणार, राष्ट्रवादीला सुद्धा होणार.
हम्म.
हे दिग्गज मैदानात उतरल्यामुळे भाजपला तितकीशी सोपी ही निवडणूक राहिलेली नाही.
हम्म. आणि मग मला वाटतं आठ मुस्लिम पण दिलेत भाजपनं उमेदवार.
हो, नाही, भाजपचं राज्यभर असं एक धोरण होतं की धर्मनिरपेक्ष मतामध्ये विभागणी करायची. अजितदादा पवार गटांना त्यांनी बाजूला केलं कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये विभागणी होईल आणि आपल्याला फायदा होईल आणि आपण आणि Eknath Shinde एकत्र येऊन हिंदुत्ववादी मताची बेरीज करायचं.
हो.
पण सांगली पॅटर्न जो आपल्या लोकसभेला बघायला मिळाला की इथं अपक्ष उमेदवार निवडून आला आणि इथं जयंत पाटलांनी एक खेळी केली आणि तिथे केली, तर आज बरोबर तशाच प्रकारचा एक वेगळा पॅटर्न सांगलीमध्ये या सगळ्या विरोधकांनी मिळून, म्हणजे जे भाजपचे विरोधक आहेत त्यांनी मिळून केला.
हम्म. हम्म.
म्हणजे इथं जयंत पाटलांनी मागच्या लोकसभेला विशाल पाटलांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला होता आणि विशाल पाटील आणि विश्वजित कदम एकत्र होते.
हम्म.
पण यावेळेला आपल्याला संजय काका जे उमेदवार होते भाजपचे ते, त्यानंतर विशाल पाटील, विश्वजित कदम आणि जयंत पाटील हे भाजप विरोधात एकत्रित झालेत.
हम्म.
आणि जे महाराष्ट्रात कुठं झालेलं नाही दोन राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकत्र, तर अधिकृत त्यांनी युती केलेली नाही. पण आता अठ्ठ्याहत्तर जागांमध्ये तेहतीस जागा काँग्रेस, तेहतीस जागा राष्ट्रवादी आणि बावीस जागा हा समझोता केलाय.
छुपी युती केलेली आहे.
आणि मी त्यातल्या Ajit Pawar राष्ट्रवादी,
कोणती राष्ट्रवादी? अरे कमाल आहे, म्हणजे जयंत पाटील आणि Ajit Pawar एकत्रित आले.
ज जयंत पाटील आणि Ajit Pawar एकत्र आहेत, जयंत पाटील आणि संजय काका पाटील एकत्र आहेत आणि जयंत पाटील आणि विशाल पाटील पण एकत्र आहेत, की जे दोघांच्यात राज झाला.
वा हो शरद. हा, काय सांगलीचा अनोखं राजकारण. पुन्हा एकदा रिपीट सांगा बरं मला.
सांगली पॅटर्न जयंत पाटील Ajit Pawar एकत्र आहेत, जयंत पाटील विशाल पाटील एकत्र आहेत, जयंत पाटील विश्वजित कदम एकत्र आहेत, ज्यांच्या लोकसभेमध्ये प्रचंड संघर्ष झालेला होता.
जयंत पाटील आणि Ajit Pawar एकत्रित आहेत. वा,
तर मी या नेत्यांशी खाजगीमध्ये बोललो की असं काय झालंय, तर ते म्हणले करोना काळामध्ये आपल्याला विकास नाही तर आपल्याला सर्व्हाइव्ह करणं महत्वाचं आहे. आता भाजपच्या शक्तीच्या विरोधात लढायचं असेल हा तर आता आमच्या दृष्टीनं पॉलिटिकल हा पॉलिटिकल करोना आहे, त्यामुळे आम्हाला सर्व्हाइव्ह करणं बेस्ट आहे.
अच्छा, हे कोरोना काळ आहे आताचा. हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही अंडरस्टँडिंग करतोय. म्हणजे त्यांनी सांगताना प्रेसमध्ये असं सांगितलं की ही आमची युती आघाडी नाही, आम्ही सोवळा लढतोय, पण प्रत्यक्षात सगळ्या सांगलीला माहिती आहे की यांचं काय चाललंय. तर अंडरस्टँडिंग अतिशय योग्य आहे आणि भाजपला टक्कर देण्यासाठी, म्हणजे भाजपलाही पूर्वी एकतर्फी निवडणूक वाटत होती आणि चंद्रकांत दादांनी जी हारागिरी केली, म्हणजे भाजपमध्ये सोवळा लढण्याचा हट्ट आहे, त्यामुळे त्यांनी जनस्वराज्याला बाजूला केलं, शिवसेनेला बाजूला केलं आणि राष्ट्रवादी बाजूला केलं.
हम्म.
आज मात्र अशी परिस्थिती की शिवसेना सोवळा लढते आणि शिवसेनेनं भाजपचा हिंदुत्ववादी वोट आणि काही माजी नगरसेवक पळवले. म्हणजे ज्या शिवसेनेला मागच्या वेळेला उमेदवारी मिळण्याची मारामारी होती, यावेळेला त्यांनी पासष्ट उमेदवार रिंगणात उतरलेत आणि भाजपचे माजी उपमहापौरसह काही नगरसेवक पळवलेत.
हम्म.
त्यामुळं हिंदुत्ववादी वोट बँकेमध्ये, आणि आज तुम्ही जर बघितलं असेल तर नगरपालिका निवडणुकीमध्ये आठ नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपला दूर करण्यासाठी जयंत पाटील असेल, विश्वजित कदम, विशाल पाटील आणि शिवसेनेचे आमदार सुहास बाबर यांनी अंडरस्टँडिंग युती केलेली.
हम्म.
म्हणजे तुम्हाला पटणार नाही की
ज्याचा त्यांना ईश्वरपूरमध्ये पण फायदा झाला सगळे.
हा ईश्वरपूरमध्ये फायदा झाला आणि भाजपला दूर ठेवण्यास भाजपला फक्त दोनच नगरपालिका आले, ते पण गोपीचंद पडळकरांचं आपण यश म्हणतो, पण तिथं मतांची विभागणी झाली, म्हणजे तिथं
हम्म. पण दिगंबरराव असं आहे, हे जे हनुमंतराव सांगतायत तर हे पॉलिटिक्स जयंतरावाचं तर सगळ्यांना माहिती आहे, असं काही नवीन नाही आहे की जयंतराव एक खांबी पद्धतीनं सगळ्यांना फिरवत राहतात आजूबाजूला, हे त्यांच्या आजूबाजूला.
बर.
तर भाजप तयार असेल ना ह्याला?
भाजपची रणनीती पहिल्यापासून चुकत गेली की पक्षात प्रवेश गेल्या सहा महिन्यात म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर जयश्री पाटीलंना घेणं, पृथ्वीराज पाटील यांना घेणं, ही काँग्रेस माइंडेड लोक आहेत.
काय म्हणजे वसंतदादाच्या घराण्यातली लोक.
वसंतदादा घराण्यातली जयश्री वहिनीनं आपल्या पक्षात घेतलं आणि त्यांना शब्द दिले की तुमच्यासोबत येणाऱ्या का माजी नगरसेवकांना आम्ही संधी देऊ, आणि दिलीही. परंतु ह्या पक्षवाढीच्या नादात स्वपक्षातील जे लोक आहेत जे
हम्म. अच्छा, म्हणजे भाजप विरुद्ध भाजपच आहे इथं.
हां भाजप अंतर्गत संघर्ष निर्माण झाला, जसं काँग्रेस अंतर्गत पूर्वीचा संघर्ष असायचा किंवा पतंगराव कदम म्हणत होते की काँग्रेसच काँग्रेसला पराभूत करू शकते, तीच परिस्थिती आता भाजपमध्ये झालेली आहे.
पराभूत करू शकतो.
भाजपला भाजपच पराभूत करू शकणार आहे असं दिसतंय एकंदरीत.
हम्म. ओके. आणि शरद, हे असं आहे की चंद्रकांत पाटलांचं त्यांच्याकडे कोल्हापूरची जबाबदारी होती, तिथे असताना त्यांना फार यश नाही मिळालं, आता ते पुण्यात त्यांच्याकडे थोडी जबाबदारी आहे. इथे चंद्रकांत पाटलांची काय भूमिका आहे सगळ्या ह्याच्यात?
या ठिकाणी पालकमंत्र्यांनी फक्त जागा वाटपापुरतं जे समविचारी जे त्यांच्याबरोबर आता आलेले नवीन जुने निष्ठावंत निष्ठावंतांची चेष्टा झाली म्हणतोय आपण सध्या.
हम्म. हम्म.
हा ट्रेंड आता सांगली सांगली महापालिकेत सुरू आहे. त्यांनी जागा वाटप केल्यानंतर फारसं या ठिकाणी लक्ष घातले नाही. इथले विधानसभेचे जे आमदार आहेत त्यांच्यावर त्यांनी तिथली जबाबदारी दिलेली
नमस्कार. हम्म. या या. हम्म.
आहे. ती इथली जबाबदारी इथल्या स्थानिक नाही, फार सक्रिय नाही आहेत इथल्या स्थानिक आमदार आणि
मी चंद्रकांत पाटील सक्रियपणे असं नाही येत, पण मग इथे हिंदू मुसलमान होणार नाही का महापालिकेला?
होणार इथं हिंदू मुसलमान होणार ऐन वेळेला इथं आत्ताच एक लेटेस्ट माहिती अशी आहे की राष्ट्रवादीकडून जे प्रचारासाठी जे स्टार प्रचारक येणार आहेत, तसंच समोरचे संग्राम जगताप, निले नितेश निलेश राणे असे ज्यावेळी प्रचारक येतील हां तसा इम्पॅक्ट त्यावेळी होणार.
हम्म. अच्छा, हिंदू स्टार प्रचारक. आणि मग त्यांना पण मग तिकडनं पण काय कुणाला आणणार मग ते?
त्यांचे जे स्टार प्रचारक असतील ते येतील, पण ह्या त्यांचा इम्पॅक्ट असा कास्टॅजिम म्हणून होत नाही, पण ह्याच लोकांचा संग्राम जगताप, राणे.
हम्म. हम्म. तुम्हाला वाटतं हे असे मुद्दे चालतील सांगलीत का? कारण तिथे दंगलीची सगळी पार्श्वभूमी.
यापूर्वी झालेले आहेत.
हां.
यापूर्वी सुद्धा जी भाजपची सत्ता आली मागच्या वेळेला ती या मुद्द्यावरच आली.
हम्म.
त्याच्या अगोदर दंगल सुद्धा झाली होती मिरजेमध्ये.
ओके. हम्म.
तर जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरण जे आहे ते करायचा प्रयत्न गेल्या दहा वर्षामध्ये या ठिकाणी खूप झालेला आहे आणि या निवडणुकीत सुद्धा जातीय ध्रुवीकरण होण्याची शक्यता तीव्र आहे, कारण स्थानिक मुद्दे, स्थानिक प्रश्न जे आहेत ते तसेच आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते
ते काय प्रश्न आहेत की ज्याच्यावर लोक, पण लोक मतदान करतात का प्रश्नावर?
नाही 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 लोकांनी आता या वेळेला तुम्ही चित्र बघितलं, मागच्या महापालिकेच्या हिस्ट्रीमध्ये कधीही घडलं नव्हतं, ते या वेळेला घडले की लोक उमेदवारांना पिटाळतायत, तुम्ही झिडकारतायत, हा झिडकारतायत, तुम्ही कसली खोटं बोर्ड लावताय, खोटं खोटे प्रश्न लावलेत.
काय सांगता? चांगलं आहे, सजग लोकशाहीचं लक्षण आहे.
आम्ही फोटो असे छापलेले आहेत की एका हा फोटो छापलेले आहेत.
हम्म. त्या लोकमतमध्ये तुम्ही फोटो छापले? बर बर.
एक फोटो तर असा छापलेला आहे, त्या मतदारांना सांगितलेलं आहे की रस्ते नाही आहेत, गटरी नाही आहेत, प्रश्न सुटलेले नाही आहेत, तरी सुद्धा तुम्हाला शरम वाटत नसेल तर मताला मत मागायला आत येऊ नका, गेट उघडून, असं हा हा फलक असे लावलेले आहेत.
हम्म. म्हणजे सोसायटीच्या आतमध्ये. अच्छा, लोक जागृत आहेत पण त्या मुद्द्यावर मतदान होईल.
लोक जागृत झालेत आता. त्या मुद्द्यावर लोक आक्रमक होत आहेत आणि हे आक्रमक मुद्दे जर टाळायचे असतील किंवा डायव्हर्ट करायचे असतील तर जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरण पुढे आणायचं हा प्लॅन हा दिसून येतो.
ओके. हम्म. हम्म. हम्म.
परंतु या अगोदर सुद्धा हे काय पहिल्यांदाच घडते असं नाही, या अगोदर सुद्धा असे मुद्दे आणून त्या निवडणुका कॅरी करणं या गोष्टी घडलेल्या आहेत.
हम्म. हम्म. तर आत्ता भाजप कुठं उभा आहे? कारण कमळावरती छत्तीस जागा घेऊन असलेला पक्ष आहे हा.
हो नाही, भाजप आता
सगळ्या सगळ्या अष्टात्तर
शहात्तर जागा, सगळ्या पूर्ण शहात्तर जागा.
अठ्याहत्तर अठ्याहत्तर सगळ्या जागा त्यांनी लढवत आहेत आणि भाजप एकमेव पक्ष आहे आत्ताच्या पूर्ण सगळे आपल्या चिन्हावर लढवतोय.
हा राष्ट्र हा की जो पूर्ण लगा. पण मुस्लिम मतदार उमेदवार कसे काय आले भाजप? का मिरजमध्ये ती लोकसंख्या तशी आहे, डेमोग्राफी,
नाही, त्यांनी ते त्या गोष्टी ओळखल्या की आपल्याला या लोकांना सुद्धा किंवा या बाकीच्या समाजाला सुद्धा घेऊन जायला लागणार.
पण मग त्याचं हिंदू मतदारामध्ये काही रिफ्लेक्शन नाही आहे का?
नाही, रिफ्लेक्शन ते चातुर्यानं ते मारून घेणार की आम्ही त्या बहु मुस्लिम बहुल क्षेत्रामध्ये तो उमेदवार दिलेला आहे आणि बाकीचे आमचे लोक आहेत, परंतु ज्या ठिकाणी हिंदुत्वाचा मुद्दा उपस्थित करायचा त्या ठिकाणी ते करणार.
हम्म. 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 तुमचं काय अंडरस्टँडिंग याच्याबद्दल? हे मुस्लिम मतदार उमेदवार
नाही, आता तुम्ही जर आता मागाशी हे म्हणले की त्यांनी gopichand padalkar कुठं दिसत नाहीत, ह्याचं कारण आहे gopichand padalkar त्यांनी जाणीवपूर्वक बाजूला ठेवलंय, कारण मिरजेमध्ये सहा आणि दोन मुस्लिम, आठ उमेदवार मुस्लिम भाजपने दिलेले आहेत आणि एका बाजूला भाजप मुंबईपासून सगळ्यांना
हम्म. का? अच्छा, पण नाही, पण इकडे निलेश राणे आणि ते येणारच आहेत ना प्रचाराला.
नाही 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 प्रचाराला मला नाही वाटत येतील, कारण इथं मुस्लिम समाजाचा एक मोठा प्रॉब्लेम आहे इथं, मला वाटत नाही, कारण ते तुम्ही
नितेश राणे काय मुस्लिम बीजेपीला मतदान करतील
नाही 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 एक गोष्ट आहे की त्यांना दुसरा पर्याय नाही आहे. म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल तर मुस्लिमांचं जे आता तुम्ही केशव उपाध्यायांचं ट्वीट बघितलं असेल किंवा किरीट सोमय्यांचं ट्वीट बघितलं असेल, मुंबईमध्ये आम्हाला खान महापौर चालणार नाही पण खान नगरसेवक चालतो, अशी परिस्थिती आहे.
का? बीजेपी शिवाय? हा
इथं आठ तीन नगरसेवकांना उमेदवारी दिली कशी काय? कारण तुम्ही जर गोपीचंद पडळकरांचं गेल्या तीन महिन्याचं वक्तव्य बघितलं तर gopichand padalkar एवढे शांत आहेत, एक शब्द तिने बोललेला नाही. तर ह्याचं कारण आहे बीजेपीकडून स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन आहे की आपल्याला महानगरपालिका निवडणुकीमध्ये मुस्लिमांचं मतदान पाहिजे आहे, त्यामुळे त्यांना जाणीवपूर्वक बंद केले. तर मला वाटत नाही gopichand padalkar आणि ते प्रचार करतील, कारण ते भाजपला सोयीचं नाही आहे. भाजपला मुंबईत मुस्लिम विरोधात सोयीचं आहे, पण सांगलीत तर मात्र आठ त्यांचे नगरसेवक आहेत.
हम्म. काय दिगंबरराव, तुमचं तुमचं काय मत आहे?
मुस्लिम मत भाजपला पाहिजेतच, त्याशिवाय काही प्रभागामध्ये मत उमेदवार त्यांना मिळणार नव्हते, त्यामुळं मुस्लिमही त्यांनी उमेदवार उभे केले.
हम्म.
आता ते
नाही, पण शरदराव असं आहे की हे मुस्लिम ह्याला करत असताना बीजेपीचा मुळात प्लँकच हिंदुत्ववादी असतो कायम.
नाही, आता हे बीजेपीने जे मुस्लिम उमेदवार दिलेले आहेत त्यातले जे चॉईस केलेले उमेदवार आहेत ते gopichand padalkar यांचे जवळचे एक दोन उमेदवार आहेत, ते आता रेसमध्ये असल्यासारखे हा मुस्लिम हा येऊ शकतात अशी परिस्थिती ते मिरजेमध्ये वार्ड
ओके, निवडून येतील.
गोपीचंद पडळकरांची भाषणं व्हायरल होतील ना त्यावेळेला.
क्रमांक
gopichand पडळकरांनी मुस्लिमांच्या बद्दल भाषण जे केले ना
अच्छा, ते तुम्ही हा
वार्ड क्रमांक सात मध्ये त्यांनी जो एक स्ट्रॉंग उमेदवार दिलेला, पॅनल दिलेला आहे, तो
त्याच्याबद्दल
हा हा.
चांगला दिलेला आहे, पण मुस्लिमांची मतं भाजपला मिळतील असं नाही. मिरजेतला असेल हे गट
पण मग आता कुठे कोण पक्ष उभा आहे? भाजप कुठे उभा आहे? राष्ट्रवादी कुठे उभा?
भाजपाने हे सगळ्या ठिकाणी उभा केलेला शक्यता नाकारता येत नाही.
बहुमत येईल का भाजपचं?
किंवा हे मागच्या वेळी त्यांनी सत्ता घेतली
कुणाचं बहुमत तुम्हाला काय वाटतं?
बहुमत भाजपचं येईल असं आत्ताच म्हणता येणार नाही, कारण तशी परिस्थिती नाही.
कारण आमदार त्यांचे आहे,
नाही नाही
हा, कारण नाही नाही
पण नाही आमदार त्यांच्या
तशी परिस्थिती नाही आहे.
म्हणजे भाजपचं आहे नाही.
तरी तशी
ओके,
आमदार जरी दोन्ही असले सांगलीचे आणि मिरजेचे, भाजपला एक अंगी गेल्या वेळी प्रमाणे गेल्या वेळी एक्केचाळीस जागा मिळाल्या होत्या, तेवढ्या मिळतील याची गॅरंटी देता येत नाही.
हां, ओके, मग कोणाचं तुम्हाला वाटतं?
मागच्या वेळची परिस्थिती आणि यावेळची परिस्थिती तुम्हाला तुलनात्मक सांगतो. मागच्या वेळेला अशी परिस्थिती होती, भाजपच्या विरोधात तसे स्ट्रॉंग नेते कोण एकत्र आले नव्हते.
अच्छा, हम्म
जयंत पाटील, विशाल पाटील, म्हणजे वसंतदादा घराणं आणि जयंत पाटील हे एकत्र दिसले नाहीत, त्यांच्या त्यांच्यात दुफळी होती.
हम्म
आणि यावेळेला मात्र परिस्थिती अशी आहे की हे सगळे एकवटले भाजपच्या विरोधात, त्यामुळे भाजप समोर एक मोठं आव्हान या नेत्यांनी उभं केलंय.
हम्म
त्यामुळे ही निवडणूक भाजपसाठी म्हणावी तितकी सोपी राहिलेली नाही मागच्या वेळेसारखी.
हम्म आणि रिसोर्स रिसोर्स
हा, रिसोर्स आहेत हे,
म्हणजे सत्ताधारी काही कुठे कमी पडणार नाहीत रिसोर्सेस मध्ये.
नाही नाही रिसोर्स रिसोर्स सगळे वापरणार.
नाही नाही Eknath शिंदेचा पक्ष उभारलाय त्याच्यावर Eknath शिंदेकडे रिसोर्सेस आहे, अजित पवारांचा पक्ष उभारलाय, तो विरोधातच आहे ना भाजपच्या, त्यांच्याकडे रिसोर्सेस आहेत.
हम्म नाही, पण इकडच्या गटातले पण मंडळी रिसोर्सफुल आहेत.
नाही नाही याच्यामध्ये एक गोष्ट, याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा तुम्हाला सांगायचा मगाशी राहिला की याच्यामध्ये एक वसंतदादा घराणं वेगळ्या बाजूला आहे आणि एक वसंतदादांचं एका बाजूला विशाल पाटील इकडे आहेत, पण वसंतदादांचा पंटू निवडणुकीला उभारलाय. आता त्याच्या विरोधात जयश्री पाटील प्रचार करतील का हा प्रश्न आहे. मग ते म्हणतात Uddhav Thackeray Raj Thackeray एकत्र येत आहेत, तिकडे शिवेंद्रराजे उदयनराजे एकत्र येत आहेत, तिकडे बाकीचे Supriya Sule Ajit Pawar येतात, मग आम्ही एकत्र येऊ. पण उमेदवार आहेत ते काँग्रेसचे, अशा वेळेला काय होणार? उमेदवार तिकडे भाजपचे आहेत, मग काय करणार? असे बरेचसेच गुंतागुंतीचे प्रश्न आहेत. त्यामुळे भाजपला ही निवडणूक पहिल्या टप्प्याची सोपी वाटत होती तेवढी नाही आहे. ती सोपी असती तर मग चंद्रकांत दादांनी तर
नाही, पण मग काय काँग्रेस राष्ट्रवादी एकत्रित येऊन म्हणजे
नाही नाही भाजपला टक्कर देण्याची व्यवस्था त्यांनी केली आहे. आत्ता लगेच पटकन सांगता येणं शक्य नाही, कारण राज्यामध्ये अजून बऱ्याचशा गोष्टी
हम्म
आणखी आणखी
होतील.
हम्म हम्म.
एक यात मुद्दा असा की भाजपला ही निवडणूक का सोपी राहिली नाही, तर या निवडणुकीत त्यांनी असं केलेलं की प्र-, बऱ्याच प्रभागामध्ये एक लोकांना इंडिकेशन दिलं होतं की तुम्ही प्रचाराला लागा म्हणून, म्हणजे निष्ठावंत जे होते, आणि त्यांना अचानक डावललं आणि रातोरात यादी बदलली आणि त्याच्यामुळं आज
हम्म. मग इथे आरोप झाले नाहीत का पैसे खाल्ल्याचे, निष्ठावंतांना हे के?
अंतर्गत झाले, जाहीररित्या झाले नाहीत, पण अंतर्गत नाराजी होती.
ओके, जाहीर. पण मग हे फक्त भाजपमध्ये झालं की इतर पक्षात पण?
फक्त भाजपमध्ये झालं. आणि भाजपमध्ये अशी परिस्थिती आज आहे की निष्ठावंत एका बाजूला आहेत आणि बाकीचे हे आयराम एका बाजूला आहेत.
त्याच्यात हम्म. फाईन. तुम्हा चौघांचं एक मत मला दिसतंय, थोडंसं शरदनं एक वेगळं मत मांडलं, पण तुम्हा तिघांचं मत असं आहे की भाजपला बहुमत मिळण्याची शक्यता तुलनेनं
हा,
नाही, भाजपला कठीण आहे. भाजप
कठीण आहे,
पण अशक्य नाहीये.
भाजप सगळ्या गोष्टी शेवटची, अशक्य नाही,
अशक्य नाही, अशक्य नाही,
अशक्य नाही.
अशक्य नाही, शंभर टक्के नाही.
हे भाजप can be लाईकली.
नाही, पण आणखीन एक आणखीन एक गोष्ट आहे, भाजपला बहुमत मिळालं पण तरी सुद्धा जयंत पाटलांनी भाजपचे सहा नगरसेवक फोडून परत
हा घेऊ शकतो
येस येस अडीच
सत्ता केली होती, त्यामुळं परत
नाही
वर्षानंतर
बहुमत मिळाली तर त्याचा काय त्याचा काय अर्थ नाही.
पण आता नाही, असं ती नाही नाही आता आता सरकार भाजपचं असताना ते करणं अवघड आहे.
<laughs>
असतानाच
नाही, असताना
हं?
अडीच वर्ष
असताना
सरकार असताना जयंत
असताना झालं.
असताना सत्ता होती
पाटलांनी करून दाखवलाय तो विषय,
शेवटच्या अडीच वर्षात सहा नगरसेवक फोडून महापौर राष्ट्रवादी जयंत पाटील
तरी सुद्धा राष्ट्रवादीचा
राष्ट्रवादीचा केलेला त्यांनी.
केला.
केला होता त्यांनी.
हा, त्यामुळे.
आता हे जयंत पाटलाचं कसब, जयंत पाटलाचं ते कसब आहे.
<laughs>
पण सो थांबूया आपण इथे. फर्स्ट हँड जे काही म्हणतायत पत्रकार मंडळी ते तुम्हाला सांगितलं आणि हे पूर्ण राज्यातलं आमचं ग्राउंड रिपोर्टिंग असणार आहे, जे मुंबईपर्यंत जाऊन आणि मुंबईत स्पेशली शेवटचे दहा दिवस प्रत्येक वार्डा वार्डातनं काय चित्र असेल ते आम्ही तुम्हाला दाखवू, तेव्हा मात्र जनतेचा कौल असेल. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Sangli.